नमस्कार, आपण पाहताय शेगाव लाईव्ह. बारा फेब्रुवारीला देशभरात मोठा संप होणार आहे. कामगार संघटना आणि शेतकरी संघटनांनी औद्योगिक संप आणि ग्रामीण भारत बंदची हाक दिली आहे. चार श्रमसंहिता, वीज दुरुस्ती विधेयक, स्मार्ट मीटर योजना आणि बियाणे विधेयकाच्या विरोधात हा एल्गार पुकारण्यात आला आहे. या संपाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जाहीर पाठिंबा असून राज्य सचिव डॉक्टर Ajit Navale यांनी Maharashtra तील कामगार, कम कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. बारा फेब्रुवारीला नेमकं काय बंद राहणार, तुमच्या शहरात काय परिस्थिती असेल, सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा शेगाव लाईव्हसोबत. व्हिडिओला Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राष्ट्रीय स्तरावरील प्रमुख कामगार संघटना आणि पाचशे पेक्षा जास्त कामगारांचा मंच असलेला संयुक्त किसान मोर्चा यांनी आपल्या मागण्यांसाठी बारा फेब्रुवारी रोजी औद्योगिक बंद आणि सबंध ग्रामीण भारत बंदची हाक दिलेली आहे. केंद्र सरकार सातत्यानं कॉर्पोरेट धार्जिणे, उद्योगपती धार्जिणे धोरणं राबवत आहे आणि त्यांच्या तिजोऱ्या फुगाव्यात यासाठी श्रमिकांवर जाचक अशा प्रकारचे कायदे आणि धोरणं लागू करत आहे. नुकतंच कामगारांनी पिढ्यानपिढ्या मिळवलेले कामगारांचे अधिकार काढून घेणाऱ्या चार श्रमिक संहिता लागू करण्यात आल्या. दुसऱ्या बाजूला भारतीय स्वायत्तता आणि भारतीय हित पायदळी तुडवत भारतीय शेती अमेरिकेसाठी खुली करत भारतीय शेतकऱ्यांना, भारतीय शेतीला आणि भारतीय जनतेला आणखीन आर्थिक खाईत टाकणारा करार टेरिफ कराराच्या रूपानं भारत सरकारने अमेरिकेबरोबर केलेला आहे. शेतमजुरांचे हक्क जे लढून मिळवलेले होते ते खारिज करणारा, आणखीन पातळ करणारा जी ग्रामजी कायदा लागू करून आणि जुना रोजगार हमीचा कायदा बरखास्त करून केंद्र सरकारने ग्रामीण रोजगाराच्या बाबत सुद्धा मोठा अन्याय ग्रामीण मजुरांवर केलेला आहे. असंघटित कामगार तसेच सेवा कर्मचारी यांच्यावर सुद्धा सातत्यानं त्यांचं श्रम हे मोफत कसं लुटता येईल यासाठी वेगवेगळी धोरणं घेतली जात आहेत, त्यांचं शोषण केलं जाते. या व इतर मागण्यांसाठी हा जो संप पुकारण्यात आलेला आहे आणि भारत ग्रामीण भारत बंदची हाक दिलेली आहे, याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. Maharashtra तल्या जनतेने या संपात आणि आंदोलनात मोठ्या संख्येने सामील व्हावं आणि केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष या जनविरोधी धोरणांच्या बाबतीत वेधावं आणि केंद्र सरकारवर याबाबतचा दबाव वाढवावा अशा प्रकारचं आवाहन मी जनतेला करतो. केंद्र आणि राज्य सरकारने सुद्धा या आंदोलनाची दखल घेत आपले जनविरोधी धोरणं राबवणं आणि रेटणं थांबवावं आणि जनतेला हिताची असणारी धोरणं घ्यावी अशा प्रकारचं आवाहन राज्य आणि केंद्र सरकारला आम्ही करतो.